एक तर मला सांगावंसं वाटतं की भारत पाकिस्तानमधला पहलगामचा हल्ला झाल्यानंतर जे काय तणाव झालेला होता, ज्यामध्ये त्यांच्यात अंतर पडलं होतं, ज्यामध्ये आपण प्रत्यंतर म्हणून सिंदूर ऑपरेशन केलेलं आहे, हे ताजं असताना अनेक लोक निष्पाप बळी पडलेले असताना ज्या देशाने, ज्या पंतप्रधानांनी, ज्या सरकारने सांगितलं की आम्ही बदला घेतला, तेच सरकार आता त्या प- असलेल्या पाकिस्तानबरोबर खेळण्यासाठी का परवानगी देत आहे? लोकांच्या भावना ताज्या आहेत. देशप्रेम म्हटल्यानंतर लोक कुठेही तडजोड करत नाही. असं असताना मग हा खेळ करण्याचा हट्ट का केला जातो? जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा भारत पाकिस्तानचा सामना होऊन देणार न सांगणारे आता सत्तेत आल्यानंतर ह्या सामन्यासंदर्भात एकही शब्द बोलत नाही. हे दुर्दैव आहे. पब्लिक आहे, जनता आहे भारताची, स्वाभिमान आहे, सगळे ओळखते, त्यांना माहिती आहे की या ठिकाणी आता फक्त बिझनेस पॉलिसीचं राष्ट्र आणि देश आणि राज्य चाललेलं आहे. त्यामुळे यावर आमचा शंभर टक्के या असलेल्या विषयाला विरोध आहे.